नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दिनांक 16 जुलै 2024ला जे महाराष्ट्र शासनानं परिपत्रक काढलेलं आहे शिक्षण सप्ताह साजरा करण्यासंदर्भात, त्याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. बघा, यामध्ये राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांच्या वतीनं 16/7/2024 रोजी एक परिपत्रक निघालेलं आहे. यामध्ये आपल्याला शिक्षण सप्ताह दिनांक 22 ते 28 जुलै या कालावधीमध्ये साजरा करायचा आहे. या पत्रामध्ये आपल्याला बघा ज्या काही कृती उपक्रम दिलेले आहेत त्यांच्याविषयीची माहिती आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिला आहे 22 जुलै 2024 वार सोमवार. या दिवशी आपल्याला अध्ययन अध्यापन साहित्य दिवस म्हणून TLM day हा साजरा करायचा आहे. दिनांक 23 जुलै 2024 वार मंगळवार या रोजी आपल्याला मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस FLN day साजरा करायचा आहे. बुधवारी दिनांक 24 जुलै 2024 या रोजी आपल्याला क्रीडा दिवस म्हणजे स्पोर्ट्स डे साजरा करायचा आहे. गुरुवारी 25 जुलै 2024 सांस्कृतिक दिवस कल्चरल डे हा साजरा करायचा आहे. शुक्रवारी दिनांक 26 जुलै 2024 या रोजी आपल्याला कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस हा साजरा करायचा आहे. त्यानंतर शनिवार दिनांक 27 जुलै 2024 मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम शालेय पोषण दिवस हा या ठिकाणी साजरा करायचा आहे. रविवारी दिनांक 28 जुलै 2024 समुदाय सहभाग दिवस म्हणून आपल्याला काय करायचं आहे, साजरा करायचा आहे. अशा प्रकारच्या या सातही दिवसांचे उपक्रम आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. आता प्रत्यक्ष बघूया की आपल्याला कोणत्या दिवशी कोणकोणत्या कृती करायच्या आहेत. यामध्ये आज आपण बघणार आहोत पहिल्या दिवशी आपल्याला नेमक्या कोणकोणत्या कृती या ठिकाणी करून घ्यायच्या आहेत. बघा, या ठिकाणी याची विभागणी माध्यमिक स्तरामध्ये म्हणजेच इयत्ता 11वी 12वी यांच्यासाठी केलेली आहे. यांच्यासाठी दिलेल्या उपक्रम कृती आहेत घोषवाक्य असलेले पोस्टर्स, पाणी कसे वाचवायचे आणि इतरांना कशी मदत करावी यासारख्या विषयावर आधारित पोस्टर बनवायचे आहेत. दुसरा आहे कोडी, विज्ञान आणि गणित विषयावर अधिक लक्ष केंद्रित असणारी कोडी तयार करायला सांगायची आहेत. नंबर 3 खेळ, ज्यामध्ये आपण मैदानी, शारीरिक आणि डिजिटल स्वरूपाचे सामाजिक शास्त्र, विज्ञान, गणित आणि भाषा इत्यादी विषयांचे खेळ आयोजन करणार आहोत. त्यानंतर ते त्रिमितीय प्रतिकृती म्हणजेच मॉडेल्स, ऐतिहासिक वास्तू, शारीरिक रचना किंवा भौमितिक आकाराचे त्रिमितीय मॉडेल या ठिकाणी तयार करण्यासाठी माती किंवा पेपर मॅचेस, कागदी लगदे यासारख्या नैसर्गिक साहित्याचा या ठिकाणी वापर करायचा आहे.
त्यानंतर 5 नंबरला बोर्ड गेम. अध्ययन निष्पत्ती साध्य करण्याच्या दृष्टीने फॅब्रिक किंवा कार्डबोर्डवर कापड पुठ्ठ्यावर खेळ विकसित करून शिकण्याच्या उद्देशांसह पटावरील खेळ तयार करायचे आहेत. त्यानंतर भिंतीवरील तक्ते, ज्या काही महत्त्वाच्या संकल्पना, ऐतिहासिक कालखंड, सणावळ्या सारांशित यावर आधारित तक्ते तयार करायचे आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला जुनी वर्तमानपत्रे आणि कापड वापरायचं आहे. त्यानंतर आहे वाचनकट्टा किंवा क्लब. वाचन संस्कृती विकसित होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी वाचन क्लब विकसित करायचे आहेत. त्यानंतर बघा, दुसरा आहे पूर्व माध्यमिक आणि माध्यमिक स्तरासाठी इयत्ता 6वी ते 10वी यांच्यासाठी दिलेले उपक्रम आहेत कोडी आणि आव्हानात्मक कार्ड तयार करणे. नंबर 2 खेळ, यामध्ये लुडोसारखे इतर खेळ तयार करणे. खेळणी, यामध्ये कागद आणि बांबूच्या काड्या यासारख्या किंवा तत्सम प्रकारच्या साहित्यापासून खेळणी बनवायची आहेत. कठपुतळी किंवा बाहुली नाट्य, कपडे आणि टाकाऊ वस्तूंची काय करायची आहे आपल्याला या ठिकाणी कठपुतळी किंवा बाहुली बनवायची आहे. गोष्टीचे कार्ड्स, यामध्ये बघा 5 ते 6 स्वस्पष्टीकरणात्मक गोष्टींचे कार्ड या ठिकाणी तयार करायचे आहेत. त्यानंतर आहे तक्ते बनवणे, अन्न आणि भाजीपाला, स्थानिक बाजारपेठ, माझं कुटुंब इत्यादी विषयावर आधारित तक्ते बनवायचे आहेत. वाचनकट्टा, वाचन संस्कृती विकसित होण्यासाठी वाचन क्लब स्थापन करायचा आहे. अशा प्रकारचे आपल्याला ॲक्टिव्हिटी पूर्व माध्यमिक आणि माध्यमिक स्तर यासाठी घ्यायचे आहेत. आता बघूया पूर्व प्राथमिक स्तर इयत्ता 3री ते 5वीसाठीचे आपल्याला कोणकोणते उपक्रम या ठिकाणी घ्यायचे आहेत. या ठिकाणी जर आपण इयत्ता 3री ते 5वीसाठीचं बघितलं तर या ठिकाणी आपल्याला नंबर 1ला बनवायचं आहे तक्ते. यामध्ये अन्न आणि भाजीपाला, स्थानिक बाजारपेठ, माझे कुटुंब इत्यादी विषयावर आपल्याला काय करायचे आहेत, विद्यार्थ्यांकडून तक्ते बनवायचे आहेत. त्यानंतर नंबर 2ला रंगीत पेटी. आपल्याकडे उपलब्ध असणारे घन किंवा आयताकृती जे काही खोके असतील, पेटी असतील, अशांना रंगीत कागद चिकटवून आपल्याला काय करायचे आहेत, रंगीत पेट्या तयार करायच्या आहेत. त्यानंतर कार्ड, फळे, भाज्या, प्राणी इत्यादींचे कार्ड बनवायचे आहेत. नंबर 4ला आहे मुखवटे. यामध्ये आपल्याला प्राणी, पक्षी इत्यादींचे मुखवटे बनवायचे आहेत. वाचनकट्टा आणि कथाकथन सत्र याचं आयोजन करायचं आहे. यानंतरचा स्तर आहे पायाभूत स्तर, जो की अंगणवाडी, बालवाडी, वयवर्ष 3 ते 6 आणि इयत्ता पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. यामध्ये आपणास उपलब्ध करून देण्यात आलेल्या साहित्यपेट्या, PSC kit, महाराष्ट्राचा जादुई पिटारा आणि भाषा व गणित पेटी, इंग्रजी साहित्य पेटी तसेच इतर साहित्याच्या माध्यमातून कृती घ्यायच्या आहेत. यामध्ये आपल्या शाळांना जे वेगवेगळ्या प्रकारच्या पेट्या उपलब्ध झालेल्या आहेत त्या साहित्याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या या ठिकाणी कृती घ्यायच्या आहेत. त्यानंतर 2 नंबरला आहे पालक व शिक्षक यांच्या मदतीने विद्यार्थ्यांच्या छोट्या नाटिकांचे वैयक्तिक अथवा गटामध्ये सादरीकरण करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा नंबर 3ला विविध माध्यमांच्या साहाय्याने ठसेकाम करून घ्यावे. उदाहरणार्थ पाने, फुले, भाज्या, बोटांचे व हातांचे ठसे याप्रमाणे वैविध्यपूर्ण साहित्याचे ठसे घेता येतील. यामध्ये आपण विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, ठसेकाम त्यांच्याकडून करून घ्यायचं आहे. त्यानंतर पालक, शिक्षक, विद्यार्थी यांच्या माध्यमातून लोकगीते, लोकनृत्य, लोकसंगीत यांचं सादरीकरण घ्यावे. नंबर 5, गोष्टींचा कट्टा. बालकांना स्थानिक व वैविध्यपूर्ण गोष्टी सांगण्यासाठी पालकांना शाळेत निमंत्रित करण्यात यावे. बघा, अशा प्रकारच्या आपल्याला प्राथमिक स्तरासाठी सांगितलेल्या काही कृती उपक्रम आहेत. बघा, आता यामध्ये प्रत्यक्ष अध्ययन अध्यापन साहित्य दिवस TLM day साजरा करण्याविषयी काही आपल्याला मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत, ज्यामध्ये सांगितलेलं आहे शाळेत वैविध्यपूर्ण शैक्षणिक साहित्याचे स्टॉल म्हणून प्रदर्शन भरवावे. या प्रदर्शनामध्ये पुढीलप्रमाणे स्टॉल मांडावे. आता या दिवशी आपल्याला आपल्या शाळेमध्ये काही स्टॉल मांडायचे आहेत. त्या स्टॉलच्या विषयी देखील आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे, ज्यामध्ये पहिलं सांगितलेलं आहे वैशिष्ट्यपूर्ण स्टॉल. यामध्ये काय करायचे बघा, वेगळ्या प्रकारचे शैक्षणिक साहित्य दर्शवणारे स्वतंत्र स्टॉल मांडण्यात यावेत. प्रत्येक स्टॉलला आकर्षक नावे द्यावीत. उदाहरणार्थ विविध भित्तिपत्रके असलेल्या स्टॉलला चला शिकूया भित्तिपत्रकातून, तर गोष्टीच्या स्टॉलला चला गोष्टी ऐकूया, कठपुतळी किंवा पपेटच्या स्टॉलला जर खेळणी बोलू लागली तर अशी वैविध्यपूर्ण नावे द्यावी. बघा, या ठिकाणी आपल्याला पहिले जे सांगितलं आहे त्यामध्ये आपल्याला वेगवेगळे स्टॉल लावून त्या स्टॉलला वेगवेगळी आकर्षक नावं द्यायची आहेत. त्यानंतर दुसरं आहे शायरी बनवलेले शैक्षणिक साहित्य. आशय शिकण्यासाठी व शिकवण्यासाठी उपयुक्त असणारे शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी बनवलेले विविध शैक्षणिक साहित्य यांचं आपल्याला या ठिकाणी प्रदर्शन करायचं आहे. नंबर 3, संगीतमय शैक्षणिक साहित्य. आता या स्टॉलमध्ये शिक्षक आणि विद्यार्थी यांनी गाणी व संगीत वाद्य यांना अध्ययन अध्यापनात प्रभावी वापर होण्याच्या दृष्टीने त्यांनी काय करायचं आहे, दिग्दर्शन करायचं आहे. त्यानंतर चौथं आहे हस्तलिखितांचं प्रदर्शन. विद्यार्थ्यांनी लिहिलेल्या गोष्टी व कविता या ठिकाणी आपल्याला यामध्ये प्रदर्शित करायच्या आहेत.
5 नंबरला आहे शिक्षकांच्या शैक्षणिक साहित्याचे प्रदर्शन. यामध्ये विविध या ठिकाणी शिक्षकांनी स्वतः बनवलेल्या वेगवेगळ्या विषयांच्या प्रतिकृती, चार्ट, फ्लॅश कार्ड, तरंगचित्र, बाहुल्या अशा प्रकारचे शैक्षणिक साहित्य तयार करून त्याचं प्रदर्शन मांडायचं आहे. सहावं आहे दिग्दर्शन वर्ग. जवळची अध्यापन विद्यालये अथवा अध्यापक महाविद्यालये येथील छात्राध्यापकांच्या मदतीने नाविन्यपूर्ण अशा शैक्षणिक साहित्याच्या सहाय्याने असे वर्ग घ्यावेत अथवा त्यांना तसे स्टॉल लावण्याची संधी आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला जो आपला पहिला दिवस आहे TLM day याविषयी या ठिकाणी सर्व माहिती दिलेली आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दुसरा दिवस, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान दिवस, तो कसा साजरा करायचा आहे आणि त्यामध्ये कोणकोणत्या आपल्याला या ठिकाणी उपक्रम कृती घ्यायच्या आहेत. भेटूया यानंतरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये असणार आहे शिक्षण सप्ताह दिवस दुसरा.